हाय, आज आपण तूप बनवूया. माझ्याकडे इतकी साय आहे, भरपूर तूप बनेल आणि तूप बनवण्याची पद्धतीच खूप वेगळी आहे. चला तर बघूया कशी आहे पद्धत. तुम्हाला माहिती आहे, आधीच्या बायका म्हणजे जेव्हा काहीच टेक्नॉलॉजीज नव्हत्या त्यावेळेस बायका छान तूप बनवायच्या, लोणी काढायच्या आणि तूप बनवायच्या. त्यांची पद्धत कशी होती हे तर तुम्हाला माहिती आहे, कारण की श्रीकृष्णाची मालिका बघताना तुम्ही पाहिलं असेल की महिला असं ताक घुसळायच्या, त्यातनं लोणी निघायचं छान. पण तुम्हाला माहिती आहे ती पद्धत किती छान होती आणि एक्सरसाइज देणारीसुद्धा होती. त्याचं आधीच्या बायका जेवढी कामं करायच्या ना त्याच्यामागे एक मॅजिक ट्रिक होती माहिती आहे, कारण की त्यांची एक्सरसाइजही व्हायची, कामंही व्हायची आणि त्या हेल्दीही राहायच्या. आता टेक्नॉलॉजिस्ट वाढला, त्याच्यामुळे मग वेगवेगळ्या पद्धती यायला लागल्या, काम सोयीस्कर व्हायला लागले आणि ह्यामागे कुठेतरी आपली मेहनतसुद्धा कमी पडायला लागली. बॉडीचं जे एक्सर्शन होतं किंवा जी मेहनत होते त्याच्यामुळे होणारी एक्सरसाइज कुठेतरी थांबली आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला महिलांना एकतर मग बॉडी फिट नसल्यामुळे मग आपल्याला जावं लागतं जिम, योगा ह्या गोष्टी करायला. आणि जिम योगामध्ये सुद्धा त्याच गोष्टी असतात, वेटलिफ्टिंग वगैरे. ह्या पूर्वीच्या बायका हंडा भरून पाणी घागर भरून एवढ्या लांबनं घेऊन यायच्या, त्यात त्यांच्या पायांची एक्सरसाइज व्हायची किंवा वेटलिफ्टिंगसुद्धा व्हायचं. पण आता आपण वेगळ्या पद्धतीने ते सगळं करायला लागलो. ठीक आहे, असू दे. पण त्यावेळेस जेव्हा असं करून ताक घुसळायच्या आणि त्यातनं लोणी काढायचं, त्यावेळेस आपला जे हे मसल्स आहेत त्यांची एक्सरसाइज व्हायची आणि इथले एक्स्ट्रा फॅट्स आहेत ना ते निघून जायचे. हे खूप महत्त्वाचं कारण आहे आणि हीच एक्सरसाइज आता आपण योगामध्ये किंवा जिममध्ये करतो. सो ती पद्धत छान होती. आणि मी नेहमी तूप काढताना ना माझी आजीची पद्धत आहे त्या पद्धतीने मी तूप बनवते, हाताने घोटून मस्त छान. आता बऱ्याचशा महिला आहेत ना त्या मिक्सरने करतात, तर मिक्सरमध्ये ज्यूस असो किंवा कोणत्याही गोष्टी असो, लोणी बनवणे असो, त्याच्यामध्ये एक प्रक्रिया होते आणि त्यानंतर मग ज्या गोष्टी आपल्याला हव्यात किंवा ज्या इम्पॉर्टंट घटक्स असतात ते मेले जातात असं मला तरी वाटतं, कारण की हीट प्रोड्यूस होते आणि त्याच्याने खूप नुकसानही होतं आणि प्लस भांडीसुद्धा एक्स्ट्रा वाढतात. एक तर मिक्सरचं भांडं घासण्यासाठी आधीच क्रिटिकल असतं, त्यात लोणी कुठे कुठे अडकलं आणि तेलकट झालं की मग त्यात आणखीनच क्रिटिकल. त्यामुळे हाताने व्यवस्थित छान घोटून घेऊन आणि मस्त मॉलिश होते. आणि तुम्हाला माहिती आहे का, हाताने घोटल्यामुळे आपले जे इथले जे पॉईंट्स असतात, सॉरी, इथले जे पॉईंट्स असतात ते ॲक्युप्रेशर होतात आणि त्याच्याने सुद्धा आपली एक्सरसाइज होते. आणि ॲक्युप्रेशर झाल्यामुळे तुम्हाला तर माहिती आहे त्याचे बेनिफिट्स काय असतात. सो असं सुद्धा करून बघा, थोडासा वेळ एक्स्ट्रा काढा आणि हे करा, कारण की मिक्सरचं टेक्निक मला नाही आवडत आणि मी एक योगा टीचर असल्यामुळे मी तुम्हाला सांगेन की हाताने जेवढं करता येईल तेवढं करा, कारण की तुमच्या हाताचे जे मसल्स असतात ते रिलीफ होतात आणि थोडीशी एक्सरसाइज पण होते आणि छान लोणी निघतं आणि कोणतीही विशेष प्रक्रिया न करता छान तूप मिळतो. आणि आता तूप बनवताना हाताने घोटताना तुम्ही बोलाल खूप मेहनत करायला लागते, खूप घोटावा लागतो तेव्हा कुठे लोणी निघतं, तर असं नाही आहे. तुम्ही फ्रीजमध्ये सगळे साय ठेवता. आता फ्रीजमध्ये तुम्ही बोलाल की तू आता इतकं लेक्चर देते फ्रीजमध्ये का, तर फ्रीजमध्ये ठेवण्याचं कारण असं आहे, आत्ता जास्त मुंग्या लागतात किंवा अळई पडते, त्यामुळे थोडंसं प्रिझर्व करायला लागतं, म्हणून फ्रीजमध्ये साय असते, त्यामुळे ती गोठली जाते. आणि मग जस्ट 5 किंवा 1-2 मिनटं फ्रीज जेव्हा तुम्हाला लोणी बनवायचे तेव्हा फ्रीजच्या बाहेर काढा साय आणि मग घोटून घ्या, म्हणजे पटकन गोळा रेडी होतो थंड असल्यामुळे आणि जास्त विशेष काही असा हात दुखवायची गरज लागत नाही. सो चला आता बघूया आपण कसं लोणी घोटायचं. छान मस्तपैकी फ्रीजमधनं काढलेलं आहे, त्याच्यामुळे लोणी बनायला जास्त वेळ लागणार नाही. मस्त हाताने छान घोटून घ्यायचं आहे. लोणी हाताला लागल्यामुळे आपले हातही नॅरिश होतात आणि मस्त मॉइश्चरायझर लागलं जातं, त्याच्यामुळे हातांना हे चिकट लागतं वगैरे त्याच्या भानगडीत पडूच नका. आणि अगदी हे बघा झालं, आता गोळा रेडी, लोणी आपला निघाला आहे छान. मी यात पाणी पण ओतलं होतं आणि ते एक्स्ट्राचं पाणी काढून घेतलं आणि आता थोडंसंच पाणी तुम्हाला दिसत असेल, हे बघा छान लोण्याचा गोळा निघाला आहे मस्तपैकी. मस्त. आता काय करायचं आहे, तर थोडंसं इकडे तिकडे सांडलं आहे, सो don't mind.
छान गोळा पण ह्यात काढून घेऊया.
तर ॲल्युमिनियमच्या पातेलीमध्ये छान असं तूप बनायला ठेवायचं आहे, लोणी वितळवायला. एकदम मंद आचेवरती ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये छान तुळशीची पानं आणि लवंग घालायचं आहे. त्याच्याने तूप खूप छान बनतं. तर अशा प्रकारचं जर ब्राऊन कलरमध्ये थोडंसं नॉर्मल गोल्डन कलरमध्ये आलं की समजायचं तूप झालं आहे आणि ते काढून घ्यायचं. तर मी तूप काढल्याचा व्हिडिओ बनवला, तो माझ्याकडनं चुकून डिलीट झाला. पण जेव्हा तूप काढून घेतो त्यानंतर जो मावा राहतो शेवटी, त्याच्यामध्ये छान साखर घालून तुम्ही खा, खूप छान लागतं ते. अद्वैला खूप आवडतं, मी त्यालासुद्धा दिलं आणि मी सुद्धा खाल्लं.